उमरखेड तालुक्यातील मुळावा येथील फीडरचे इंजिनियर हे मुख्यालयात कधीच हजर नसतात. आपल्या कार्यक्षेत्रामध्ये असलेल्या गावातील डीपीला फ्यूज नाही, तार नाही, कुठलेही साहित्य नाही. 24 तासात जवळपास 5 ते 7 वेळा लाईट जाते. या कारणांमुळे त्रस्त झालेले नागरिक कार्यालयात कुणालाही फोन केला तरी उत्तर दिले जात नाही. नागरिक आपली व्यथा मांडतात, म्हणून तेथील इंजिनियर कोणालाही जुमानत नाहीत. जर इंजिनियर मुख्यालयात हजर राहिले तर लाईटचा त्रास पूर्णपणे बंद होऊ शकतो. त्यात पावसाळ्याचे दिवस सुरू असल्यामुळे ग्रामीण भागात डासाचे प्रमाण वाढते, त्यामुळे डेंग्यू, मलेरिया अशा समस्यांना गावकऱ्यांना सामोरे जावे लागते आणि त्यात फ्यूज उडाल्यामुळे लाईट जाते. मग गावातील वयोवृद्ध लहान बालकांना डास चावल्यामुळे अतोनात त्रास होतो. या सगळ्या कारणास्तव प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन मुळावा फीडरचे इंजिनियर यांना मुख्यालयात हजर राहण्याची सक्ती करण्यात यावी असे ग्रामस्थांचे म्हणणे आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी संतोष आडे यांनी.
वसुली अधिकारी आहात, बरोबर आहे? तर साहेब, ही लाईन वेळेवर आणि व्यवस्थित देण्याची जबाबदारी कोणाची आहे?
आमची सर.
ज्या पद्धतीनं आपण नाही का वसुली सक्तीची करत आहात आणि जर समजा तुमच्या वीज ग्राहकांना वेळोवेळी त्रास होत असेल तर आम्ही कोणाला बोलायचं?
ओके. हां, आम्हाला बोलू शकता. काय त्रास झाला तुम्हाला सांगा ना याच्यावर.
आज आमच्या वार्डामध्ये शांतीनगर वार्ड आहे, तिथं दर 5-5 मिनिटाला लाईन चालली.
हां हां. नाही, फेज उडाला होता, ते टाकून दिलं फेज.
किती वेळा उडते सर? त्याला प्रॉपर काय करावं लागेल की नाही?
प्रॉपरचं काय प्रॉब्लेम नाही ना, ते फेज उडतेच एखाद्या दिवसातून एक वेळेस तर उडणारच फेज.
आता मी कालही म्हणलो होतो, साहेबाला म्हणलो, तुम्ही होते ना तिथं, बोललो ना काल तुमच्या समोरच बोललो ना.
हो हो हो. तुम्ही बोला ना साहेबाला या संदर्भात, तुम्ही कॉपर तार मेंटेनन्स काय लागतं त्याला बोलून घ्या.
ते
आणि इथं इंजिनियर कोण आहेत सर?
नाही, तुम्ही आमचं जर रेकॉर्डिंग घेण्यापेक्षा तुम्ही ऑफिसला जर गेले प्रॉपरली तर तुम्हाला समजून येते काय प्रॉब्लेम आहे काय नाही त्याला.
नाही नाही, आपण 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 वसुली करायला आलेले आमच्या घरी म्हणून तुम्हाला म्हणायलो आम्ही.
हां हो, वसुली करा. हो हो. नाही नाही, काय काय अडचण नाही, तुम्ही बोला.
दुसऱ्याला कसं काय म्हणणार?
काय अडचण असेल तर फेज उडते.
आपले आपले आपले
आमचा फेज उडणं म्हणजे साहजिकच आहे.
5-5
आपले इंजिनियर कोण आहेत?
नाही नाही, 5 मिनिटाला शक्य नाही.
मिनिटाला चालले ना लाईन. अहो मी
आपले इंजिनियर कोण आहेत?
5 मिनिटाला त्या दिवशी आहे ना, त्या दिवशीची गोष्ट सांग तुम्हाला.
साहेबाला फोन किती वेळा केला आहे, ऐका तर खरी.
रात्री मी 1:30 वाजता टाकला होता.
त्या दिवशी केबलचा प्रॉब्लेम होता, आम्ही टाकणं घालणं टाकणं घालणं आमचं चालू होतं, ते मान्य करतो.
अहो मी सकाळपासून 5-5 मिनिटाला लाईन चालली आणि काल साहेबालाही म्हणलं मी नाही गेली.
हो. नाही नाही नाही, ते 5-5 मिनिटाला नाही नाही नाही, फक्त एकच दिवस झाला प्रॉब्लेम, ते पण एकच दिवस.
अहो आत्ताची गोष्ट आत्ता तिथून सगळे हे करून आणली किती वेळा
हो, मग आता टाकलं ना फेज तुमचा किती वेळात म्हणजे?
की अहो दोनदा तीनदा झाला आतापर्यंत, आणि
दोनदा टाकला,
हो,
काल तर 5-5 मिनिटाला जाऊ लागली.
दोन दिवस टाकला, मीच टाकला म्हणून.
नाही नाही,
काल रात्री 7:30 ते 8:30 लाईन नव्हती साहेब, कदाचित तुम्हाला माहीत नसेल.
तो बोलून घ्या, काय अडचण नाही. काय असेल तर आम्ही सांगू देतो तुम्हाला.
हो.
नाही पण ते अडचणच आहे तिथं टिकूनच राहिला नाही ना
इंजिनियर कोण आहेत आपले?
नाही नाही, अडचण आता काय करणार आम्ही, लोड जर कमी असतं तर एखादा डीपी टाकावं लागेल, काय ते टाकावं लागेल.
साहेब, इंजिनियर कोण आहेत सर?
हां, रोशन लावणकर सर.
आपले इंजिनियर कोण आहेत या हां, आणि त्यांचं मुख्यालय कोणतं आहे?
ओके, ठीक आहे. त्याचं मुकालेच मुळावा.
इथं तर कधीच राहत नाहीत ते.
तुम्ही बोलून घ्या ना साहेब, आम्हाला कोण त्रास द्यायला, डिस्टर्ब करायला तुम्ही. आम्ही ग्राम कर्मचारी, आम्ही माणूस नाही म्हणून आम्हीच 5 जण चौघ जण आम्ही.
आणि लाईनमन कोण आहेत इथं? चौघं जण. हा, बर.
हा हो.
बेले साहेब, तुम्हाला किती वेळा आम्ही फोन लावून सांगतो सांगा.
तुमचं काय नाव? तुम्हाला काही अडचण असेल तुम्ही बोलून घ्या ना.
बरोबर आहे.
आणि आम्ही चुकीचं जर असेल आमचं,
माझ्याकडे फक्त प्रॉपर मुळावा
तुमचा नंबर
आणि कार्ड
आहे
हो
सांगा, फेज जाणे साहजिकच आहे.
आपला विजय बेले.
किती वेळा
फेज जाणं किती वेळा दिवसातून एक दोन वेळा
हो,
शांतीनगर विजय बेले,
जाणारच आणि आम्हाला चार वेळेस आम्हाला काम करायचं.
हां
आता
अमन आणि आदर्श
हां.
मला सांगा, काम करताना आम्ही
चंद्रवंशी मुळावा तिघं.
आता मला सांगा साहेब, तुम्ही काम करत
हा बोला
हा, तुम्ही सांगितलं की तिकडे त्याच्यामुळे सोडले, जवळपास 5 वेळा लाईन गेली आतापर्यंत.
असता गावामध्ये, तर गावामध्ये मुळावा गावामध्ये काम करत असता तर साहेब आपल्याला काय काय प्रॉब्लेम आहे MSCBचे?
हो, आणि मी 2-3 वेळा तर ते बेले साहेबांना आणि एमएलए साहेबांना फोन लावून
बरं चला साहेब, आपण शांतीनगरला बघू का काय तिकडे तुमच्या घरचं बघू काय प्रॉब्लेम आहे.
MSCBचे आपल्याला काय काय प्रॉब्लेम आहे, साहित्याचे काय प्रॉब्लेम आहे, इथं डीप्या वगैरे कशा आहे काय?
आता साहित्यवरूनच भेटत नाही, ते आम्ही मॅनेज करतो, साहेब लोकही मॅनेज करतात, तर असा काही विषय नाही.
हां
चला आपण डीपीवर पाहू काय असेल तर चला करून घेऊ.
हां.
बरे, अहो माझ्याकडे सोलर आहे.
चला
हा, त्यांना
चला करू.
आपले नागरिक आहात का?
हो.
आपल्याला लाईटबद्दल काय समस्या आहेत?
लाईन बंद होत राहते,
बर, दिवसातून किती वेळा जाते?
3-4 वेळेस जाते तो दिवसातून.
बर. आणि हे गावात प्रॉब्लेम असा आहे तर शेतीचा काय असेल?
शेतीचा मध्ये मध्ये खूप प्रॉब्लेम लागला, पण या दोघांना मला आमचे तिकडले शेतातले प्रॉब्लेम जरा सॉल्व केले सध्या तरी थोडंफार कुठं तर कुठं आहे सध्या, करून देतो म्हणाले साहेब.
हां हां.
तुम्ही मुलाला कधीपासून
हे आपल्यासोबत या गावातले नागरिक, आपलं नाव काय?
हा आजच पाहिलं मी.
अविनाश आसोले.
ठीक आहे, धन्यवाद.
वाशिम जिल्ह्यातील ऋषीवट नगर येथे साई अवतार भक्त मंडळातर्फे 26 जून रोजी रिसोड ते शिर्डी 15 दिवसांचा पायी प्रवास करून गुरुपौर्णिमेच्या पावन पर्वावर 10 जुलै रोजी श्री साईबाबांचे दर्शन घेऊन वाशिम जिल्ह्यातील रिसोड येथे पालखी परत आली. या पालखी सोहळ्यामध्ये 40 ते 50 साई भक्तांनी साईबाबांची पालखी आपल्या खांद्यावर घेऊन पायी प्रवास केला. मागील 12 वर्षापासून या पालखी सोहळ्याची अविरत सुरू असलेली प्रथा पार पाडली. या संपूर्ण सोहळ्यासाठी श्री साई अवतार भक्त मंडळाच्या युवकांनी अथक परिश्रम घेतले. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश प्रसाद यांनी. संपूर्ण महाराष्ट्रात एकंदर 20,000च्या आसपास बार तथा रेस्टॉरंट आहेत. त्यात वेटर, कुक इत्यादी कर्मचारी मिळून 7 लाखांच्या वर आहेत. रेस्टॉरंट म्हटल्यावर किराणा, भाजीपाला, मटण, मच्छी, डेअरी प्रोडक्ट तसेच इतर सप्लाय करणारे आणखी 6 लाख कुटुंब या व्यवसायावर आपले पोट भरत असून 1000 कोटी रुपयांचा महसूल बार चालक सरकारला देतात. काही वर्षापासून या व्यवसायाला सरकारच्या धोरणांमुळे भयंकर मोठा फटका बसत आहे. यावर्षी अमरावतीमध्ये 24 तर इतर सर्व ठिकाणी मिळून 1100च्या वर बार बंद पाडले आहेत. बार चालकांवर लादलेला 10% व्हॅट, यावर्षी केलेली 15% फी वाढ आणि त्यावर कहर म्हणून आता 50% मद्यावरील वाढवलेला जुलमी कर यामुळे व्यवसायाचे कंबरडे पूर्णपणे मोडले आहे.
या संदर्भात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासोबत अमरावती असोसिएशनने 3 बैठका केल्या, तसेच वस्तुस्थिती देखील त्यांना सांगितली. मात्र त्यांनी या मागण्यांकडे दुर्लक्ष केले असून येणारे संकट लक्षात घेता अमरावती जिल्हा परमिट असोसिएशनने पुढाकार घेऊन संपूर्ण विदर्भाची बैठक 5 तारखेला अमरावती येथे घेतली आहे. या बैठकीस चंद्रपूर, भंडारा, गोंदियापासून बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, अकोला, नागपूर येथील संपूर्ण पदाधिकारी तसेच 360 सदस्य हजर होते. बैठकीत शासनाच्या या निर्णयाचा निषेध करण्यात आला. तसेच 14 जुलै रोजी पूर्ण विदर्भ बंद करण्याचे देखील ठरविण्यात आले. सरकारने आमचे म्हणणे ऐकून घ्यावे व संकटात आलेला आमचा व्यवसाय सुधारावा आणि त्यासाठी योग्य तो निर्णय घ्यावा अशी विनंती सर्व महाराष्ट्रातील असोसिएशनतर्फे पुन्हा एकदा सरकारकडे करण्यात आली. 14 तारखेला सर्व प्रतिष्ठाने मिळून पूर्ण वेळ बंद ठेवू. सकाळी 11 वाजता इरविंग चौक ते कलेक्टर ऑफिस असा मोर्चा निघणार असून कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन धरणे आंदोलन करण्यात येईल. या आंदोलनात अमरावती जिल्ह्यातील सर्व बार व त्यांचे कर्मचारी बंदमध्ये सहभागी होणार असल्याचे अमरावती डिस्ट्रिक्ट परमिट रूम असोसिएशनचे अध्यक्ष नितीन मोहोळ यांनी सांगितले असून बंदचे आवाहन देखील केले आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी नितीन पाटील मुळे यांनी.
महाराष्ट्रामध्ये टोटल 20,000 बार आहेत, म्हणजे परमिट रूम, आणि फक्त परमिट रूमला म्हणजे FL3 licence धारकालाच फक्त 10% वॅट सरकारने कुठलाही विचार न करता लावलेला आहे. आता 50% ड्युटी वाढवली आणि 15% आमच्याकडे त्यांनी फी वाढवली. म्हणजे या अमरावती शहरामध्ये 7 लाख रुपये फी आहे. मग मला तुम्ही सांगा, आम्ही व्यवसाय कसा करायचा? म्हणजे जी वाईन शॉपमध्ये 200 रुपयाला बाटली मिळते ती माझ्याकडे 300 रुपयाला, म्हणजे 220 रुपयाला मिळेल. त्याच्यावर आमचं मार्जिन, तो दारू पिणारा जो आहे तो आमच्याकडून एक तर हलका ब्रँड पिल, मग हलक्याचा अजून हलका पिल, अजून हलका प्यायचा माणूस देशी पिल, आणि देशीची सुद्धा पिणारा जो आहे त्याचे पण त्याची पण किंमत वाढवल्यामुळे तो हातभट्टी पिणार. हातभट्टी सर्रासपणे विकल्या जाईल. प्रशासनाला हाताशी घेऊन हातभट्टी जे लोक प्रचंड प्रमाणात दारू बनवतील, बाहेरच्या राज्यातून स्मगलिंग होणार, बोगस दारू येणार, डुप्लिकेट दारू येणार, आणि शासनाला असं वाटत असेल की आपण पैसे वाढवल्यामुळे महसूल वाढेल, बिलकुल चुकीची कल्पना आहे. इल्लिगल धंदे वाढतील. आज वाईन शॉपचे 1 कोटी रुपयाचं वाईन शॉप 2022मध्ये मिळत होतं, त्याची किंमत आज 10 कोटी झाली, कारण त्यांचा सेल 4 पट वाढलेला आहे आमच्यापेक्षा आणि आमचा 25% राहिलेला आहे. आमच्या इथे वाईन शॉपमध्ये जातो तो का ग्राहक तिथून स्वस्त दारू घेतो, अंड्याच्या गाडीवर जातो, ढाब्यावर जातो आणि तिथे पितो. त्याला तिथे प्लास्टिकचे ग्लास मिळतात, त्याला तिथे सर्व्हिस मिळते आणि मस्तपैकी पोलिसांच्या आणि एक्साईज डिपार्टमेंटच्या आशीर्वादाने तो सरळ सरळ बिंदास खुलेआम दारू. त्यामुळे आमचे व्यवसाय बंद झाले आहेत. मी अमरावती जिल्ह्याचा अध्यक्ष असून माझ्याकडे 24 बार बंद झालेत. असे टोटल महाराष्ट्रामध्ये 1100 बार बंद झाले. त्याचा हिशोब सरकार घ्यायलाच तयार. म्हणून आमचं म्हणणं आहे की यावेळेला आम्ही 14 तारखेला कडकडीत बंद, म्हणजे पूर्ण महाराष्ट्र. आपण पब्लिसिटी दिल्यामुळे महाराष्ट्रामध्ये आमच्या विदर्भाचं चर्चा झाली आणि त्यांनीसुद्धा आमच्या सहभाग व्हायचं ठरवलं आणि आहार संघटना, फेडरेशन ऑफ हॉटेल असोसिएशन त्या सर्वांनी कडकडीत बंद पाळण्याचे पूर्ण दिवस म्हणजे रात्रसुद्धा जोपर्यंत टायमिंग अलाउड आहे तोपर्यंत आमचे बार बंद राहतील. आम्ही मोर्चा काढणार आहोत इरविनपासून तर कलेक्टर ऑफिसपर्यंत. कलेक्टरला आम्ही निवेदन देऊ आणि ते धरणे धरू आणि आमच्या बातमीची, आमच्या या आंदोलनाची दखल सरकार घेईल अशी आम्हाला आशा आहे. आणि जर घेतली नाही तर पुन्हा आम्ही मिटिंग करू आणि पुढच्या वर्षी रिन्युअल करायचं की नाही करायचं याचा विचार करू.
मुलाखतीत कृषी अधीक्षकांनी शेतकऱ्यांसाठी लागू असलेल्या शासकीय योजनांची सविस्तर माहिती दिली. सिंचन, बियाणे, खत, पीक विमा, तंत्रज्ञान व सौर ऊर्जा अशा विविध योजनांबाबत मार्गदर्शन करत शेतकऱ्यांनी कोणती पावले उचलावीत, कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी आणि योजनांचा लाभ घेण्यासाठी काय प्रक्रिया आहे याची स्पष्ट माहिती दिली आहे. आणि या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रवीण खरात यांनी.
नमस्कार, मी प्रकाश देशमुख, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, छत्रपती संभाजीनगर. आत्ताच ताटे साहेबांनी जे प्रश्न उपस्थित केले त्या अनुषंगानं थोडक्यात उहापोह करतो. छत्रपती संभाजीनगर जिल्हा हा तसा फार प्राचीन जिल्हा आहे, मोठा जिल्हा आहे. 9 तालुके आणि जवळपास 1365 गावं या जिल्ह्यामध्ये आहेत. त्यापैकी आमच्या विभागाशी संबंधित जे काही प्रश्न उपस्थित केलेत त्याच्या बाबतीत मी पहिल्यांदा प्राधान्याने बोलतो. पहिल्यांदा त्यांनी विचारलं की शेतकऱ्यांसाठी काय नवीन योजना विभागामार्फत आहेत. त्याच्या बाबतीत मी एकच सांगू इच्छितो की प्रचलित ज्या योजना आहेत शासनाच्या त्या सगळ्याच चालू आहेत. म्हणजे सूक्ष्म सिंचनासाठीचं अनुदान आहे, यांत्रिकीकरणासाठीचं अनुदान आहे, फलोत्पादन विषयक लागवडी असतील त्याच्यासाठीचं अनुदान आहे, फलोत्पादन पिकांना काही सिंचनाची सुविधा उपलब्ध करायची असेल, कांद्यासारख्या पिकामध्ये साठवणुकीची सुविधा तयार करायची असेल त्याच्यासाठी सुविधा आहे. त्याच्यानंतर प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग म्हणून एक केंद्राचा फ्लॅगशिपचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आता शेतकऱ्यांना प्रोसेसिंगसुद्धा शेतमालाची किंवा अन्न प्रक्रियासुद्धा उद्योग त्याच्यामधून उभा करू शकतो. शेवटचा प्रकल्प आमचा नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प आहे. त्याचा टप्पा आत्ताच पहिला टप्पा मागच्या वर्षी संपला, दुसरा टप्पा मागच्या आठवड्यातच त्याचा शासन निर्णय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपल्या जिल्ह्यातले 296 गावं निवडले गेलेले आहेत 9 तालुक्यामधून. आणि त्या प्रकल्पामध्ये सगळेच म्हणजे शेतीला लागणारे सगळे घटक तंत्रज्ञानाचे त्या योजनेमध्ये अंतर्भूत आहेत. त्याच्यामध्ये वैयक्तिक लाभ आहेत, सामूहिक लाभ आहेत आणि प्रक्रिया करण्यासाठी जर तुम्हाला काही करायचं असेल एकत्रित येऊन गटांच्या किंवा शेतकरी उत्पादक कंपन्यांच्या माध्यमातून तर तसे लाभ सुद्धा या नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प, ज्याला सामान्य जनतेमध्ये पोकरा या नावानं ती योजना प्रसिद्ध आहे, त्या योजनेमध्ये सगळेच घटक आहेत. थोडक्यात मी एवढं सांगू इच्छितो तुम्हाला की शेतकऱ्यांनी त्याच्या शेतात काय करायचं हे ठरवावं आधी.
त्या प्रत्येक ठरवलेल्या बाबीसाठी सध्या कृषी विभागाच्या विविध योजनांचं बॅकअप शेतकऱ्यांसाठी उपलब्ध आहे.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा News Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.